नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे प्रोटीन, दूध, अंडी, मूग डाळी यापेक्षाही भरपूर प्रोटीन असलेला पदार्थ. नक्कीच तुम्ही कधी हा पदार्थ करून पाहिला नसेल तर करून पहा, अगदी तुमच्या शरीराला फायदेच होणार असा पदार्थ आहे. तोंडात टाकताच विरघळणारा आणि खमंग चटकदार असा पदार्थ होणार आहे. काय आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला कळेल आणि शरीराला फायदा काय होणार हे सुद्धा मी सांगणार आहे. हे पहा, खूप सुंदर रेसिपी आहे. तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजेल का ही रेसिपी कशापासून बनवलेली आहे. मैत्रिणींनो, हे आहे सोयाबीन. सोयाबीनचे दाणे आहेत आणि मस्त असा हा सोयाबीन मी भिजवून घेतलेला आहे रात्रभर. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. दूध, अंडी, डाळी यापेक्षाही प्रोटीन, विटामिन, फायबर असा खूप सारं असलेला पदार्थ आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, आलं. एवढं सगळं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपी कशी बनवायची ती नक्कीच कळेल. हे पहा, छान आता मी वाटण वाटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला सोयाबीनसुद्धा वाटून घ्यायचे आहे. झालेले आहे वाटून पहा आणि एकदम बारीक वाटायचं आहे, मोठं मोठं अजिबात ठेवायचं नाही. आता सोयाबीनसुद्धा वाटून घेतलेलं आहे, भिजत घातलेले. त्याच्यात आपण वाटून घेतलेलं आलं, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचा आहे वेगळा पदार्थ. आता पहा, त्याच्यामध्ये हळदही घातलेली आहे एक चमचाभर आणि हे आहे दही. मी 3-4 चमचे दहीसुद्धा घालणार आहे आणि ते आंबट दही आहे, असं नॉर्मल दही नाही आहे, आंबट दही घालून घ्यायचं आहे. आंबट दही घातल्याने छान चव येते. आता त्याच्यात आपल्याला घातलेलं आहे चवीनुसार मीठ. हे पहा, सगळं घालून आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कधी पाहिलाय का हा व्हिडिओ असा? नसेल पाहिला तर नक्की करून पहा, अगदी नवीन रेसिपी आहे. आता हे घातलेलं आहे अर्धी वाटी रवा. रव्याने सुद्धा छान क्रंची बनतो आणि फुगतोही छान, मस्त जाळीदार असा पदार्थ होतो. पहा नक्कीच करून आणि तुम्हाला आवडेल असा पदार्थ आहे.
आता फेटून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला अजूनही पदार्थ घालायचे आहेत, ते काय आहे ते पाहू. आता छान फेटून झालेलं आहे, व्यवस्थित एकजीव झालेला आहे. तुम्ही जेवढं हलवाल तेवढं आपल्याला छान हलकं होतं ते. आणि आपल्याला भिजत वगैरे काही ठेवायचं नाही, रवा असला तरीसुद्धा भिजत ठेवायचं नाही. आता एक ताट घ्यायचं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्या बॅटरमध्ये थोडासा सोडा घालून घेतला आहे, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी, आणि थोडंसं पाणी घालून परत आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. 2-3 चमचे पाणी घालायचं आहे आणि आपल्याला थोडं पातळ करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट वाटत होतं पण आपल्याला थोडंसं पातळ केल्यानंतर छान फुगतं ते आणि फेटूनही घेतल्यानंतर झालेलं आहे पहा. त्याच्यात आता थोडं आणखीन पाणी वतून अजून एक जिन्नस घालायची आहे आणि त्या जिन्नसचा इतका चव भारी येतं त्याला का वेगळाच चवीचा पदार्थ होतो, ते आहे साखर. मैत्रिणींनो, साखर घातल्याने आपल्या पदार्थाला चव तर येते, आंबट गोड आणि छान चकाकीसुद्धा येते. तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेल ही रेसिपी. आता मी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवून घेतलेली आहे आणि वर आपल्याला ताट ठेवायचं आहे तेल लावलेलं. तेल लावून याच्यासाठी घ्यायचं आहे, पटकन पदार्थ निघाला जातो, काहीही वेळ लागत नाही. हे पहा, जरासुद्धा मी ठेवलं नाही का जरा ठेवायचं आहे 2 तास 3 तास, अजिबात आपल्याला ठेवायचं नाही. फटाफट वाटून घ्यायचं आहे आणि झटकापट आपला पदार्थ करून घ्यायचा आहे. आता ताटात घालून घेतलेला आहे, थोडंसं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे छान फुगतो तो आणि जाळीदार होतो. चव इतकी भारी लागते का अगदी तोंडात टाकल्याच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमंग चटपटीत असा ढोकळा तयार होतो. तुम्ही कधी पाहिलाय काय सोयाबीनचा ढोकळा? नक्कीच नसेल पाहिला तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणी, 15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, जास्त ठेवायची सुद्धा गरज नाही. हे पहा, 15 मिनटं झालेली आहे आणि आपला मस्त ढोकळा तयार झालेला आहे.
जरासुद्धा सुरीला काही लागत नाही, याचा अर्थ आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थंड करून वड्या करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, सोयाबीन म्हटलं का असंच खायला कंटाळा करतात भिजवून. आपण जिमला गेलो तरीसुद्धा जिमची मुलं सोयाबीन भिजवून खातात, सकाळ सकाळ रात्री भिजत घालतात आणि सकाळ खातात. इतकं प्रोटीन आणि विटामिन फायबर असं सारा असल्याने आपल्या शरीराला खूप फायदा होतो. आणि महिलांच्या हार्मोन्स चेंज होत असले तर हा पदार्थ तुम्ही सोयाबीनचा नक्की करून पहा आणि छान आपल्या शरीरासाठी फायदा खूप होईल. तुमचं ब्लड प्रेशर वाढलं असेल किंवा डायबिटीस असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा पदार्थ खूपच हेल्दी आहे. वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप हेल्दी पदार्थ आहे. आता वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी तेल गरम केलेलं आहे, जिरं घातलेलं, मोहरी घातलेलं, हिंग घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आणि हे आहे आपले सफेद तीळ. सफेद तीळ आवर्जून घाला, दिसायलाही सुंदर दिसतं आणि दाताखाली आले का खमंग असा स्वाद येतो. आता आपल्याला थोडीशी किंचित हळद आणि किंचित आपला लाल तिखट मसाला घालायचा आहे. तो कशासाठी घालायचा आहे, वरून दिसायलाही सुंदर दिसतं लाल कलर आणि थोडीशी चटपटीत होते वरूनसुद्धा. पहा मैत्रिणींनो, अशी फोडणी मस्त बसलेली आहे, करून पहा, नक्कीच आवडेल. हा आगळा वेगळा सोयाबीन दाण्याचा ढोकळा, ना डाळी ना तांदूळ ना पिठं काहीही न घेता ढोकळा आपला रेडी झालेला आहे. झटपट विटामिन प्रोटीन आणि फायबरनी भरलेला असा लहान मुलांसाठी तर अतिउत्तम तर आहेच, म्हाताऱ्यांना किंवा महिलांना, जिम जाणाऱ्या मुलांना हा पदार्थ नक्की करून द्या आणि खायला तर भारीच लागणार आहे, कंटाळासुद्धा येणार नाही. नुसते दाणे भिजत घालून तुम्ही खाण्यापेक्षा असं काही वेगळं करून पहा, नक्कीच आवडेल असा हा पदार्थ झालेला आहे. दिसायलाही खमंग दिसतोय, सुंदर दिसतोय, कलरही भारी आलेला आहे. करूनच पहा, नक्की तुम्हाला आवडेल हा पदार्थ. आणि काहीही वेळ न लागता हा पदार्थ होतो. फक्त 2 तास किंवा 1 तास सोयाबीनचे दाणे भिजत घाला आणि सोयाबीन ढोकळा करून पहा. पहा, अजिबात चिकटत नाही खाली, काही नाही, झटपट निघला जातो आणि वड्याही सुंदर पडलेल्या आहे आणि जाळीदारसुद्धा झालेला आहे.
पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडला तर तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा हा सोयाबीन ढोकळा शेअर करा. त्यांनाही आवडला तर कमेंट करायला सांगा आणि सबस्क्राईबही करायला सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडता का, आणि नसेल आवडत तरीसुद्धा सांगा, आवडत असले तरीसुद्धा सांगा. आणि ह्या ढोकळ्यामध्ये काही फरक करायचा असला तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता. हे आपलं घरचंच चॅनल आहे असं समजून रेसिपी पाहत जा आणि कमेंट करत जा. सोयाबीन ढोकळा नक्कीच ट्राय करा, अगदी विटामिननी भरलेला, प्रोटीननी. दुसरं काही करून खाण्यापेक्षा ढोकळा करून खा, अगदी आवडेल मुलांना. नाश्त्यासाठी का पोटभरीचा सुद्धा आहे आणि कुठे तुम्ही बाहेर गेला तरीसुद्धा हा ढोकळा नक्कीच करून घेऊन जाऊ शकता. हे चटणीबरोबर खा किंवा सॉसबरोबर खा किंवा असाही खा, तेवढाच सुंदर लागणार आहे आणि चटपटीत लागणार आहे. पहा मैत्रिणींनो, करून पहा आणि मला एक कमेंट जरूर कळवा. एकदम सुंदर झालेला आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.